या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत SUDHIR MUNGANTIWAR आहेत. भाऊ, तुम्हाला अनएक्सपेक्टेड असा हा सगळा निर्णय होता की तुम्हाला मंत्रिमंडळ स्थान मिळालं नाही? एक्सपेक्टेड तर होतं तुम्हाला.
आता इतिहास तुम्हाला वाचायचा नाही आहे, आठवायचा नाही, तुम्ही विचारू नका. खत्म हो गया, आज क्या है वो देखना है. वर्तमान में जियो, अभी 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 पास्ट में नहीं जाने का, खत्म, वर्तमान में जीने का.
पण तुम्ही नाराज असे चर्चा होत्या, तुम्ही गडकरी साहेबांना पण भेटला, त्यामुळे त्या चर्चा अधिक तीव्र झाल्या.
हा, गडकरी साहेबांना मी नियमित दर अधिवेशनामध्ये भेटतो, पण साधारणतः तुमचा गैरसमज जागा, कारण पद गेल्यानंतर भेटलो म्हणून ती बातमी झाली, अन्यथा ती बातमी कधीच झाली नसती. मी इतकेदा भेटलो तेव्हा तुमची बातमी झाली का? मी दिल्लीत गेलो त्यांच्या घरी जेवायला जातो, झाली का बातमी? असं आहे. अशा प्रसंगामध्ये साधारणतः, आणि म्हणूनच मी सभागृहात आलो नाही. उद्या मी अजितदादांना भेटलो तरी तुम्ही बातमी करा, अरे अजितदादांना भेटलेत. तर म्हणून मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की अशा काही भेटी चा तात्पर्य हे पदाशी लावू नका. माझा स्वभाव तो नाही आहे. मी प्रदेश अध्यक्ष असतानाही पुन्हा मला प्रदेश अध्यक्ष करा म्हणून कोणाच्या दारात मी कधी आयुष्यात गेलो नाही, आणि ही विचारणा आमच्या वरिष्ठ नेत्यांना कधीही करू शकता.
पण एवढी नाराजी लँडस्लाईड विक्टरी म्हणून भुजबळ नाराज, तानाजी सावंत नाराज, अब्दुल सत्तार नाराज, इकडे तुमच्या पक्षामध्ये नाराजीचे सूर, इथं सत्ता आल्यापेक्षा नाराजीचे सुरांचा जो आवाज आहे तो जास्त टिपेला पोहोचलाय.
नाही, कमी होईल, संपेल. मला विश्वास आहे की चर्चेतून, संवादातून समाधान होत असतं. आता खरं तर कोणीच नाराजी व्यक्त करू नये आणि नाराजही राहू नये, नाराजही राहू नये. आणि या संदर्भामध्ये मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की त्या त्या पक्षाचे नेते आपापल्या पक्षातील इतरांशी चर्चा करून, सन्माननीय माजी मंत्र्यांशी चर्चा करून त्यांचं समाधान निश्चित करेल, हा माझा विश्वास आहे.
तुम्ही मगाशी एक कोट सांगितलं की आनंदमध्ये एक डायलॉग आहे, पण तो डायलॉग राजकारणामध्ये जगणं ही फार कठीण कला आहे. तुम्हालाही त्याची कल्पना आहे, कारण एकदा आपण थांबलो की 5 वर्ष वाट बघावी लागते कमीत कमी.
असं आहे की 5 नाही 50 वर्ष वाट पाहिली तरी पुन्हा पुनर्जन्म आहे ना, मग काय वाट पाहायची आहे आणि कोण काय घेऊन गेलं? असं आहे की प्रत्येक जण या राज्यामध्ये कधी ना कधी आलाय आणि गेलाय. मी म्हणून 2014मध्ये मला अजूनही आठवतं की मी मंत्री व्हायच्या अगोदर आमच्या लायब्ररीयन्सशी माझे चांगले संबंध होते, कारण मी 15 वर्ष लायब्ररीमध्ये जाऊन बसायचो विधिमंडळाच्या कामकाजात उपयोग व्हावा म्हणून. तर तेव्हा मला त्यांनी एक यादी दिली होती की 1935 पासून 2014पर्यंत 495 मंत्री झाले. मी माझ्या शेजारच्या कार्यकर्त्याला विचारलं, तू जरा 25-50 नावं घेऊन दाखव, तर नावं घेऊ शकला नाही. मग तेव्हाच माझ्या मनात मी निर्धार पक्का केला की माझ्या आठवणी या मी ठेवायच्या, पद येईल आणि जाईल. आणि आज मग अभिमान आहे, जेव्हाही विधानसभेचं कामकाज सुरू होईल तेव्हा मी असो अथवा नसो, माझं राज्यगीत वाचेल, गर्जा महाराष्ट्र माझा.
जेव्हाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोकडे नजर जाईल तेव्हा तो दांडपट्टा मी राज्यशस्त्र केलं ही आठवण येईल. जेव्हा रायगडावर कोणी जाईल तेव्हा आठवण येईल की आता परमनंट राज्याभिषेक सरकारचा हा माझ्या कार्यकाळात झाला. जेव्हाही कोणी आग्र्याच्या किल्ल्यात जाईल आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती तिथं धूमधडाक्यात होते आहे हे बघेल तेव्हा माझी आठवण येईल. जेव्हा श्रीशैलमला जाईल तेव्हा त्याच्या लक्षात येईल की एक मंत्र्यांनी इथं तपश्चर्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर केलं. या राज्यात नव्हे देशात 11,975 कोटी रेव्हेन्यू सरप्लस, तर माझा रेकॉर्ड पुढे तोडायला खूप वर्ष लागणार आहे. हा देशातला रेकॉर्ड आहे. स्वर्गीय अरुण जेटलीजींनी माझा सत्कार केला होता, best finance minister of India. ISOचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा देशातलं माझं एकमात्र कार्यालय ISO मंत्री म्हणून हे माझं पहिलं झालं.
एवढी यादी सांगताय, मग नव्या जबाबदारीची अपेक्षा तर असणार ना तुम्हाला?
नाही, खूप जास्त काम केल्यावर मग आता बाकीचेही पाहतील ना, माझ्यापेक्षा चांगलं काम करणारे असतील ना. असं का की मीच राहायचं? शेवटी आपण एखादी गाडी घेतो, काही वर्षांनी ती गाडी बदलतो ना, त्याला अडचण काय आहे? मला वाटतं की त्याच्यामध्ये अडचण असण्याचं कारण आहे. आणि म्हणून राजेश खन्नाचा डायलॉग मी लक्षात ठेवला, तुम्हीही ठेवा की बाबू मोशाय जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं.
बहुत बहुत धन्यवाद. तर हे होते SUDHIR MUNGANTIWAR, ज्यांनी सांगितलंय की आयुष्य जे आहे ते राजकारणामध्ये त्यातल्या वेगवेगळ्या फेजेस येत असतात आणि ही एक फेज आहे की ज्यामध्ये तुम्हाला थांबावं लागतंय, पण पुढं येऊन नव्या जबाबदारीसह आम्ही पुन्हा एकदा कामाला लागू. कॅमेरामन तुषारसह अभिजित, Mumbai Tak.